नमस्कार, मी कीर्तनकार चारुदत्त गोविंद आफळे आपल्याला एक निवेदन करण्यासाठी आलो आहे. 22 जानेवारी 2024 आपल्या सगळ्या रामभक्तांचा हा सोनियाचा दिवस. तेव्हा या राममूर्तीची जी प्राणप्रतिष्ठा होणार तो आनंदोत्सव लक्षात घेता पुण्यामध्ये त्याच्या आधी म्हणजे 14 जानेवारीला रविवारी एक सामूहिक रामरक्षा पठणाचा कार्यक्रम घेतला आहे. या कार्यक्रमामध्ये आपण लाखोंच्या संख्येनं उपस्थित राहायचं आहे. आपल्याला हा विश्वविक्रम करायचा आहे. त्यातून एक आध्यात्मिक ऊर्जा तयार करायची आहे. आणि तिथे येताना प्रत्येकाने रामनाम लिहून एक कागद आणायचा आहे बरं का. ते रामनामाचे कागद आपले कार्यकर्ते अयोध्येला नेऊन रामचंद्रांच्या चरणी अर्पण करणार आहेत. तेव्हा एक रामरक्षा राष्ट्रासाठी, सैनिकांसाठी आणि आपल्या सगळ्या विश्वशांतीसाठी होणार आहे. त्याच्याबरोबर भीमरूपीचा पाठ आणि त्यानंतर.